जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफेगाव या शाळेमध्ये उपशिक्षक रवींद्र अर्जुन होगे सर यांचा वाढदिवस झाला मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाफेगाव, तालुका माळशिरस या शाळेचे उपशिक्षक रवींद्र होगे सर यांचा वाफेगावचे आदर्श सरपंच एकनाथ नाना शिंदे आणि उपसरपंच भजनदास गोडसे, सदस्य लखन शेंडगे यांनी केला. या वाढदिवसानिमित्त लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. त्याचबरोबर होगे सरांची नेमणूक 16/1/2006 रोजी होऊन त्यांनी प्राथमिक शाळा बोरगाव या ठिकाणी घेण्यात आले. त्यानंतर त्यांची आवड वाचन, सूत्रसंचालन, रांगोळी, कला, नृत्य, संगणक आणि त्यांनी आदर्श घेतलेले डॉक्टर APJ Abdul Kalam, Savitribai Phule, Anandibai Joshi. त्याचबरोबर त्यांचे उल्लेखनीय काम हे छान आणि उत्तम असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. त्याप्रमाणे ते सार्वजनिक आणि कार्यक्रमात सक्रिय भाग घेतात. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी भीमराव करचे, माळशिरस.